तर जसं की जन्मकाळ झाला आणि संध्याकाळी कार्यक्रम होता असं मी तुम्हाला सांगितलं. तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर तो कार्यक्रम होता ज्येष्ठ नागरिकांचा आदर सत्कार करण्यासाठी आणि संध्याकाळी चारला चालू झालेला कार्यक्रम, सगळेजण उपस्थित होते. आता केंद्रात देखील आरती होती, त्यामुळे थोडे इकडं थोडे तिकडं असं झालेलं. संध्याकाळची सहाची आरती मात्र काकींच्या घरी होती. प्रमुख पाहुणे पण आलेले आणि छान असं सगळेजण इकडं आरतीला उभारले होते, कारण सकाळी जन्मकाळ हा केंद्रात झाला आणि संध्याकाळी घरात करायची होती त्यामुळे. तर इकडे सगळ्यांनी पाळणा म्हणायला घेतला. आता पाळणा ऐकल्यावर एक वेगळीच मजा येते आणि सगळेजण मात्र इकडे हात जोडून उभारलेले छान आरतीसाठी. आणि आजचा दिवस कसा गेला समजलंच नाही, खूप धावपळ होत होती. आता यानंतर आम्ही परत कधी एकत्र येणार होतो ते माहित नाही. त्यानंतर छान अशी आरती करून घेतली. हे मात्र खरं आहे की आरती ऐकताना आणि म्हणताना एक वेगळीच एनर्जी येते. तुमच्यासोबत होतं का असं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर पाळण्यासाठी बनवलेला सुंटवडा सगळ्यांनी खाऊन घेतला. आता सुंटवडा खाण्यात पण वेगळीच मजा असते. आणि त्यांना सगळ्यांना बाय बाय करून मी निघालो घरी, कारण घरी पण मार्गशीर्ष पूजा मांडायची होती, त्यामुळे आम्हाला गडबडीने घरी जायचं होतं. तर असा होता माझा आजचा दिवस. भेटूया उद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.